आपण पाहत आहात ठळक घडामोड पत्रकारिता नाशिक ले, लेकीला नाशिकमध्ये पती पतीपत्नीनं आत्महत्या केल्याची घटना घडली पती पतीपत्नीनं गळपास पती घेत आत्महत्या केली आहे मुलगी सकाळी शाळेला जायला बाहेर आली नाही म्हणून आजोबा बघायला गेले तेव्हा कुणीच प्रतिसाद दिला नाही त्यानंतर ही घटना उघडकीस आली या घटनेमुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विजय मानिक सहाने हे नाशिकच्या गवळाने गावचे असून ते पातर्डी फाटा सराफ नगर परिसरात राहत होते त्यांनी मुलीला विष पाजलं त्यानंतर पत्नीसह गळपास घेत आत्महत्या केली पत्नीचं नाव ज्ञानेश्वरी तर, तर मुलीचं नाव अनन्या सहाने असं आहे वर्षाच्या मुलीला पाजलं त्यानंतर स्वतः जीवन संपवलं मुलीला औषध बेडवर झोपवलं आणि नंतर दोघांनी गळपास घेतला विजय सहाने यांच्यावर कोणतंही कर्ज नाही आत्महत्या करण्याचा एक दिवस अगोदर म्हणजेच काल त्यांनी त्र्यंबकेश्वर इथं देवदर्शन देखील घेतलं त्यानंतर पहाटेच्या दरम्यान ही आत्महत्या केल्याचा संशय शाळेची गाडी मुलीला नेण्यासाठी आली तेव्हा ती खाली आली नाही त्यावेळी आजोबांनी वर जाऊन बघितलं तर आतून दरवाजा बंद होता आजोबांनी दूध टाकण्यासाठी येणाऱ्या दूधवाल्याच्या मदतीनं दरवाजा उघडला तेव्हा समोर पती पत्नीनं गळपास घेतला असल्याचं आढळून आलं कुटुंबियावर कोणतंही कर्ज नाही तरी आत्महत्या केल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत विजय यांच्या घरातील कपाटात दहा लाख रुपये रोख रक्कम सोनं हे सगळं होतं मात्र आत्महत्या कोणत्या कारणातून केली हे समजू शकलं नाही